ऑनलाईन बटाटे खरेदी करून फसवणूक करणाऱ्या तरुणास सायबर पोलिसांनी ठोकल्या बेड्या. बीडमधील व्यापाऱ्याची सव्वा दोन लाख रुपयांची केली होती फसवणूक. सातारा जिल्ह्यातील फलटण येथील एका तरुणाने बटाटे खरेदी करायच्या असल्याची जाहिरात फेसबुकवर टाकली होती. ती पाहून बीड येथील एका बटाटा व्यापाऱ्याने त्याच्याशी संपर्क साधला. तब्बल बारा टन बटाटे त्यांनी दिलेल्या पत्त्यावर पाठवले. परंतु यानंतर या तरुणाने पैसे देण्यास टाळाटाळ सुरू केली. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच संबंधित व्यापाऱ्याने बीडच्या सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. यानंतर शोध घेत आता या तरुणास अटक केली असून अशाच पद्धतीने त्याने इतर काही ठिकाणीही फसवणूक केल्याचे आता समोर येत आहे. अधिक चौकशी पोलीस करत आहेत.
नाही नाही, त्यांना येऊ दे ना तेव्हा.
आजकाल मोबाईलवरून खरेदी विक्रीचे प्रकार तर जास्त चालूच आहे. त्याच्यामध्ये शेतमालाची खरेदी आणि विक्री हे सुद्धा आजकाल नॉर्मल झालेलं आहे. त्यातूनच हा प्रकार घडलेला आहे की अ, बीडमधील आपले फिर्यादी आहे, तर त्यांनी अ, फेसबुकवर बटा पोटॅटो बायर आणि सेलरची ॲड पाहून ॲड दिलेली होती. त्याच्यावरून आपल्यातले जे आपल्या नमूद गुन्ह्यातील जे आरोपी आहेत, तर त्यांनी फिर्यादींना कॉन्टॅक्ट केलेला होता आणि त्यांना सांगितलं की मला प्रतिदिन बारा क्विंटल अशी बटाट्याची ऑर्डर पाहिजे आणि हा मला माल सप्लाय रेग्युलर एक वर्षभर पाहिजे. परंतु पहिला सौदा असल्यामुळं त्यांनी सांगितलं, फिर्यादींनी सांगितलं की पहिली ट्राय बघून घ्या तुम्ही, बटाटा आवडला तर मला सांगा. बटाट्याचा नमुना वगैरे पाहिल्यानंतर आरोपींनी सांगितलं की हो, मला ते सगळं मान्य आहे आणि सोबतच त्यांनी नमुना वगैरे बघितला, पत्ता दिला, पत्ता कार्ड दिलेलं होतं. कार्डमध्ये सांगितलं की माझं मार्केट यार्ड पुणे येथे एक शॉप आहे आणि तिथे आमचा होलसेलचा बिझनेस आहे. याच्यावरून सर्व माहिती दिल्यानंतर ह्याच्यावरून सर्व माहिती दिल्यानंतर ज्यावेळेस डिलिव्हरीची वेळ आली त्यावेळेस अचानकच आरोपी यांनी स्वतःचा पत्ता हा लोणंद लोणंद सातारा, जिल्हा सातारा येथे येथे सांगितलं. त्यावरून फिर्यादीला संशय आला, परंतु ते म्हणले की माझा निऱ्यामध्ये देखील एक गाळा आहे. त्याच्यावरून त्यांनी निऱ्यामध्ये आणि लोणंदमध्ये मालाची डिलिव्हरी केली. पण ज्यावेळेस पैसे देण्याची वेळ आली त्यावेळेस त्यांनी सांगितलं तुम्ही माल पोहोच करा, आताचं बिल तुम्ही तात्पुरतं स्वरूपाचं देऊन टाका आणि नंतर उर्वरित एकूण सगळंच बिल मी तुम्हाला देतो. परंतु फिर्यादीने सांगितलं की मला या सगळ्या गोष्टी तर मला मला मी बिल देऊ शकत नाही, तुम्ही तुमचं बिल द्या आणि मला माझं बटाट्याचं बिल बिल पण लगेच देऊन टाका. मग ट्रक थांबलेला होता म्हणून आरोपीनं पंधरा हजाराचा व्यवहार केलेला होता आणि उर्वरित दोन लाख सव्वीस हजाराचा व्यवहार बाकी राहिलेला होता. परंतु पंधरा हजार पंधरा हजार रुपये आरोपींनी ट्रकवाल्याला दिले आणि उर्वरित दोन लाख सव्वीस हजार रुपये पेंडिंग असल्यामुळे आपण फिर्यादींनी वारंवार कॉन्टॅक्ट केला मला माझे पैसे द्या म्हणून ते, पण आरोपींनी ते पैसे दिले नाहीत म्हणून आपल्याकडे गुन्हा दाखल होता. त्याच्यावरून आपण तपास केलाय. सायबर पोलीस स्टेशनची बीड तांत्रिक माहितीसह लोणंद लोणंद येथे पोहोचली आणि आरोपीला ताब्यात घेऊन बीड येथे हजर झाले.